चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
तुम्ही समजा पाच किलोमीटर शेतामध्ये आणि विजेचा पाऊस चमकालाय, मग तुम्ही काय करायचं, स्वतःचं रक्षण करण्यासाठी एक गोष्ट सांगतो की काय करायचं, शेतामध्ये एखादी फाळी बघायची, फाळी जर नाही भेटली तर काय करायचं, गवताची पेंडी बघायची. गवताची पेंडीवर काय करायचं, आपले पाय त्या पेंडीवर ठेवायचे, नसता फाळीवर ठेवायचे. आपले पाय जमिनीवर आर्थिंग पोहोचले नाही पाहिजे असं करायचं. आणि ते गवतावर ठेवल्याच्या नंतर खाली बसायचं आणि खाली बसल्याच्या नंतर दोन्ही पायाच्या मधात आपलं हे मुंड हे घालायचे, मान घालायचे आणि आपले कान झाकून घ्यायचे. आणि जागा कशी निवडायची की जागा निवडत असताना जिथं आपल्या गा-, गा-, शेतामधलं एखादं खड्डे आहे, एखादं चर खोदलेलं आहे, त्या चरामध्ये जाऊन बसायचं. वड्याच्या एखाद्या ओगळीच्या तिथं जाऊन बसायचं. टेकड्यावर बसायचं नाही. जिथं जिथं टेकड आहे, समजा टेकडी उंच आहे, त्याच्यावर वीज पडते, म्हणून हे देखील सगळ्यांना ल-, लक्षात ठेवायचं. असं केलं की तुमच्या अंगावर वीज पडणार नाही, ही गोष्ट मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तर हे झालं हवामाना विजेबद्दल. तर या हवामानाचा कोणाकोणाला फटका बसतो हे तुम्हाला सगळे सांगतो. तर या हवामानाबद्दल काय होतं की माझ्याकडे दररोज शेतकरी येतात, जर माझा फोन नाही लागला की घरी येतात, दररोज दोन दोन गाड्या असतात की कशा ती शेतकरी कशाला येतात आणि फोन लावतात. तर सुरुवातीला फोन, फोन येतात लग्नतिथीबद्दल येतात बघ माझ्याकडे.
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.